हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे गावाकडचं. आणि गावाकडं कसं सकाळ सकाळी स्वयंपाक वगैरे बनवला जातो, नाश्ता वगैरे पण त्यातनंच बनवतात, स्वयंपाक पण सकाळ सकाळी सगळी गडबड चालू असते. देवपूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली, सगळा झाडू वगैरे मारून झाला. चला आता लागूया स्वयंपाकाला. चला तर करूया व्हिडिओची सुरुवात. आणि आता ना सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतला, कांदा वगैरे ना सगळं कट करून घेतलं. आणि एकदा ना सगळं कट करून घेतलं की आरामात परत भाजी फोडणी टाकायला काय वाटत नाही. आणि माझी भाकरी चपाती वगैरे झालं होतं, फक्त भाज्या आणि भात वगैरे राहिला होता. आणि नाश्ता वगैरे पण झाला होता, मुलांना थोडंफार नाश्ता वगैरे करून दिला. चला आता मला वांग्याची भा वांग्याची आमटी आणि दोडक्याची भाजी वगैरे बनवायचं होतं. चला आता पटपट बनवून घेते भाज्या सगळ्या.
आणि मी ना आता चिकन वगैरे शिजायला ठेवलं होतं गॅसवर, तोपर्यंत म्हटलं चला कांदा वगैरे चिरून घेऊया. आणि चिकनला वगैरे कांदा खूपच लागतो आणि गावाकडचे कांदे ना खूपच तिखट आहेत. माझ्या डोळ्यातून ना सतत पाणी येत होतं, पण काय करू, कांदा तर चिरायचा होता. आणि आज म्हटलं या कांद्यानं ना मला रडवून रडवलं खूप असं. चला काही नाही, कांदा तर चिरायचा होता. त्याच्यानंतर मी चिकन म्हणजे सुक्कं पातळ वगैरे फोडणी टाकलं, एका साईडला भात वगैरे पण लावला आणि आता भाकरी वगैरे बनवायच्या होत्या. आणि फौजींना दुपारी जेवण केलं नाही, फौजींनी फक्त नाश्ता वगैरे केला आणि सकाळीच गेले आहेत. तर जेवण खूपच असं शिल्लक होतं, चपात्या वगैरे शिल्लक होत्या. आणि मला भाकरी संध्याकाळी बनवायच्या होत्या, तर जास्त काय नाही, मला वाटतं तीन चारच भाकरी बनवायच्या होत्या. तर चला म्हटलं आता गॅस खाली न घेता उभा राहूनच सगळ्या भाकरी वगैरे बनवून घेते पटपट. आणि बाकीचं आता सगळं आवरलं आहे, फक्त भाकरी बनवून घेते, तोपर्यंत फौजी पण येतील. आणि आता ना माझा स्वयंपाक वगैरे सगळा बनवून झाला होता. आणि फौजी बघा आता आले, खूप वेळ झाला फौजींना, कारण त्यांच्या मित्राला गाडी घ्यायची होती ना, तर ते गाडी फायनल करून आले होते, म्हणजे बुक करून आले होते. त्यासाठी आज थोडासा वेळ लागला, कारण भरपूर असं काय काही काही कामं असतात ना तिथं, त्यामुळे त्यांना आज वेळ झाला होता. आणि त्या त्यांच्या मित्रांना कोणती गाडी वगैरे घेतली ना, ते म्हणजे बुक असतं ते दिलं होतं, ते फौजी घेऊन आले होते घरी दाखवायला की कोणती गाडी वगैरे बुक केली, तर छान वाटतं. आणि आता इथं बघा फौजींना मी चहा दिला होता, कारण बाहेर ना पाऊस पण होता, पावसातून भिजून आले होते, तर म्हटले चला चहाच द्या आता, थोड्या वेळानं जेवण वगैरे करतो. आणि इथं चाललं होतं माझं सासूबाईंचं आणि फौजींचं काही ना काहीतरी बोलायचं. चला थोडा वेळ आता गप्पा वगैरे मारतो, नंतर आम्हाला जेवण वगैरे पण करायचं आहे. आणि कुणालची बघा मध्येच लुडबुड चालू होती, कारण मांजर वगैरे आहे ना, त्याला कुणाला खूप आवडतं, तर सारखं इकडं तिकडं मांजर असलं ना कुणाल तिथं असणारच. छान दोघांचं खेळायचं चालू आहे.
आणि आता इथं ना मी फौजींना म्हणत होतो, तुम्ही ना जम्मूतून आल्यापासून गावी तुमच्या मित्रांसोबत इकडं तिकडं खूपच फिरताय, घरात काही कामच होत नाहीत. कारण त्यांच्या मित्राला गाडी घ्यायची होती, तर गाडी घ्यायचं म्हटलं तर कसं एक गाडी बघून लगेच फिक्स करता येत नाही, थोड्या आणखी बघाव्या लागतात. तर रोज ना फौजी जात होते त्यांच्या मित्रासोबत गाडी बघण्यासाठी. तर मी म्हटलं चला फायनली झाली बुक ना, आता टेन्शन नाही, आता तर तुम्ही जाणार नाही ना. तर म्हटले नाही नाही, आता फायनल बुक झाली आहे, आता गाडी जेव्हा मिळेल ना तेव्हाच जाईन गाडी वगैरे आणायला. म्हटलं चला चला छान झालं. आणि आता इथं ना अजून चाललं होतं आमच्या गप्पा वगैरे. मी म्हटलं चला आता वेळ होतोय, जेवण वगैरे करून घेऊया, त्याच्यानंतर मला भांडे वगैरे पण क्लीन करायचे आहेत, खूप वेळ होतो नंतर. चला तर आता आम्ही सगळेजण जेवण करतो आणि नंतर बोलतो. आणि त्याच्यानंतर हा ना दुसरा दिवस आहे, त्या दिवशी आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर आराम केला. सकाळी मग आता व्हिडिओ सुरू केला आहे. आणि आता इथं नाश्ता मी डोसे वगैरे बनवत होतो. परवा इडल्या वगैरे बनवल्या होत्या ना, त्यातलंच थोडं पीठ शिल्लक होतं, ते जे आज मी डोसे बनवले होते नाश्त्यासाठी. चला आता पटपट नाश्ता वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर मला दुपारसाठी स्वयंपाक वगैरे पण लगेच बनवायचा आहे. गावाकडं कसं सकाळ सकाळी स्वयंपाक वगैरे बनवला जातो. चला तर लागूया कामाला. आणि आता इथं माझा स्वयंपाक वगैरे बनवून झाला, सगळं आवरलं होतं. चला म्हटलं आता थोडा वेळ निवांत बसून चहा घेऊया. फौजींना पण मी चहा दिला होता. आणि इथं चाललं होतं फौजींचं आणि माझं काही ना काहीतरी बोलायचं. चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.